नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय रेल्वेमध्ये टेक्निशियन या पदासाठी तब्बल नऊ हजार एकशे चौवेचाळीस जागांवर भरती होत आहे. रेल्वेमध्ये नोकरी करण्याचे अनेक जणांचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न तुमचं पूर्ण होऊ शकतं जर तुम्ही या भरतीबद्दल जाणून घेतलं, फॉर्म भरला आणि जर तुम्ही अभ्यास केला तर. तर मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजेच याच वर्षी जानेवारीमध्ये रेल्वे ग्रुप डीची जाहिरात निघाली होती. यामध्ये भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म तर भरलेच असतील आणि पुन्हा आता टेक्निशियन या पदासाठी अर्ज सुरू झालेला आहे. तर अर्ज कधी सुरू झालेला आहे तर नऊ मार्च दोन हजार चोवीसपासून भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही अर्ज आठ एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत भरू शकता. म्हणजे पूर्ण एक महिन्याचा कालावधी आहे तुम्हाला. आता यामध्ये भरपूर दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही ही संपूर्ण माहिती आधी जाणून घ्या, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे किंवा कोण कोण अर्ज करू शकतं. तर ही सर्व माहिती जाणून घेतल्यानंतरच तुम्ही अर्ज करा. तर यामध्ये जे काही बारावी पास असेल, diploma, I T I, B S C झालेले विद्यार्थी किंवा इंजिनिअरिंग झालेले विद्यार्थी असे सर्व प्रकारचे विद्यार्थी इथं अर्ज करू शकतात. तर या व्हिडिओमध्ये आपण भरतीची जी काही शैक्षणिक पात्रता आहे, वयोमर्यादा आहे, अर्ज शुल्क, शेवटची तारीख याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. यासोबतच परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे की नाही, सिलेबस काय असणार आहे, शॉर्टमध्ये आपण जाणून घेऊया. तर आता मित्रांनो, यामध्ये तुम्ही पाहू शकता की पदं, हे पदं कोणकोणते आहे बघूया. तर आता दोन प्रकारची विभागणी केलेली आहे, टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल. आता यामध्ये जे काही इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा झालेले विद्यार्थी आहेत ते इथं अर्ज करू शकतात. आणि दुसरं जे आहे ते टेक्निशियन तंत्रज्ञ ग्रेड तीन, हे आठ हजार बावन्न पद आहे. या ठिकाणी I T I झालेले विद्यार्थी अर्ज करू शकतात. त्यामुळे मागच्या काही काळामध्ये I T I झालेल्या विद्यार्थ्यांना संधी देण्याचं प्रमाण फार वाढलेलं आहे. आधीच्या काळामध्ये I T I झाल्यानंतर रोजगाराचं पुढे काय, तर हे हा प्रश्न विद्यार्थ्यांना सतावत होता, परंतु आता भरपूर साऱ्या जागा या निघत आहेत. यामध्ये एकूण जागा आहेत नऊ हजार एकशे चौवेचाळीस. तर यामध्ये निवड प्रक्रिया कशी असणार आहे बघूयात आपण. तुमचा यामध्ये फक्त एकच पेपर होणार आहे, एक सी बी टी होईल, ज्यामध्ये तुम्हाला मी सिलेबस सांगणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला विचारलं जाईल. याचं जर तुम्हाला पी डी एफमध्ये बुक पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर हाय मेसेज करून R R B technician book असं जरी मेसेज केलं तर मी तुम्हाला ते पाठवून देईल. ठीक आहे, आपल्या Telegram चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा, तिथंसुद्धा तुम्हाला मिळू शकतं. यामध्ये त्यानंतर लगेचच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्टसुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि यासाठीच भरपूर साऱ्या विभागांमध्ये नोकरीच्या जाहिराती निघणार आहेत, खास करून रेल्वेच्या. तर रेल्वेमध्ये भरती होण्याचं जर तुमचं स्वप्न असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळेल. ठीक आहे, यामध्ये सी बी टी असेल, कागदपत्र पडताळणी आणि वैद्यकीय चाचणी. आता सी बी टी कशी असेल, ज्यामध्ये नव्वद मिनटं वेळ असेल, एकूण प्रश्न शंभर असतील, चार वेगवेगळ्या प्रकारचे सेक्शन असतील. यामध्ये तुम्हाला पॉईंट तेहतीस मार्क एका चुकीच्या प्रश्नासाठी तुमचं वजा केले जातील, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे. यामुळे कट ऑफसुद्धा खूप कमी जातो मित्रांनो. यासाठी तुमचं नॉर्मलायझेशन केलं जाईल. ओके, आणि तंत्रज्ञ grade one signal C B T यासाठी अभ्यासक्रम म्हणजे तुम्हाला मी जे काही पहिली पोस्ट सांगितली जी डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, यामध्ये तुम्हाला जनरल नॉलेज असेल, सामान्य बुद्धिमत्ता असेल, तर्क संगणक आणि अनुप्रयोगांची मूलभूत माहिती, गणित आणि मूलभूत अभियांत्रिकी, म्हणजे तुमचे जे काही नॉर्मल सगळ्या ठिकाणी तुमचे सब्जेक्ट असतात, I B P S J exam घेते त्या ठिकाणी जे काही तुमचे चार सेक्शन असतात ते तर असणारच, परंतु तुमचे दहा ते वीस मार्क हे तुम्हाला इंजिनिअरिंगच्या बेसिसवर विचारले जातील. ओके, आता दुसरी गोष्ट अशी आहे की वयोमर्यादा. आता किमान वय आणि कमाल वय निश्चित करण्यात आलेलं आहे. तर तंत्रज्ञ ग्रेड एक सिग्नल म्हणजे जे काही डिप्लोमा इंजिनिअरिंग स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे आणि तंत्रज्ञ ग्रेड तीन अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत आहे. आता यामध्ये ओ बी सी असेल, एस सी एस टी असेल या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा अपंग विद्यार्थी असतील यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं रिझर्वेशन दोन तीन वर्षाची जी काही तुमची एक्सटेंड होतं वयोमर्यादा तर ती असणार आहे इथंसुद्धा. यामध्ये टेक्निशियन वन जे काही सिग्नलसाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर एखाद्या मान्यताप्राप्त विद्यापीठातून संस्थेतून तुमचं जर बी एस सी झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तर बी एस सी कोणत्या शाखेतून पाहिजे तुमचं, म्हणजे कोणत्या विषयातून पाहिजे, भौतिकशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स, संगणक विज्ञान, माहिती तंत्रज्ञान, इन्स्ट्रुमेंटेशन या विषयामध्ये पाहिजे. किंवा तुमचा जर तीन वर्षाचा अभियांत्रिकी डिप्लोमा असेल, इंजिनिअरिंग डिप्लोमा आपण ज्याला म्हणतो, पॉलिटेक्निक जर कोणी शिक्षण घेतलेलं असेल तर तो विद्यार्थीसुद्धा अर्ज करू शकतो कोणत्याही शाखेचा. ओके, सिव्हिल असाल, I T असाल, मेकॅनिकल असाल तरी चालेल. किंवा तुमची जर इंजिनिअरिंग पदवी असेल तरी तुम्ही इथं अर्ज करू शकता. आणि ज्या काही जास्त जागा आहेत आठ हजार बावन्न जागा, यामध्ये टेक्निशियन ग्रेड थ्रीसाठी शैक्षणिक पात्रता आहे. तुम्ही दहावी पास असाल आणि यानंतर तुम्ही एन सी व्ही टी किंवा एस सी व्ही टी मान्यताप्राप्त संस्थेतून दहावी केलेली असेल किंवा यासोबतच तुम्ही I T I केलेलं असेल कुठल्याही ट्रेडमध्ये तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. आता ट्रेड भरपूर आहे, यामध्ये प्लंबिंग असेल, डिझेल मेकॅनिक आहे, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग आहे, पेंटर आहे, कार्पेंटर आहे, असे विविध ट्रेड्स आहेत. म्हणजे पूर्ण जाहिरात जेव्हा आपण वाचू तेव्हा आपल्याला ते समजेल. यामध्ये तुम्हाला टेक्निशियन ग्रेड वन सिग्नलसाठी एकोणतीस हजार दोनशे प्रारंभिक वेतन असणार आहे. यामध्ये सर्व भत्ते वाढून तुमचं ते तीस ते चाळीस चाळीस ते पन्नास हजारपर्यंत जाईल आरामात. दुसरं जे काही I T I विद्यार्थ्यांसाठी आहे तिथं तुम्हाला वीस हजार रुपये स्टार्टिंग पेमेंट असेल बेसिक, यासोबत तुमचं तीस ते पस्तीस हजारपर्यंत तुम्हाला ही सॅलरी मिळेल. यामध्ये तुम्हाला अर्ज शुल्क किती आहे फॉर्म भरण्यासाठी, तर सामान्य म्हणजे जनरल कॅटेगरी आणि ओ बी सी विद्यार्थ्यांसाठी पाचशे रुपये शुल्क आहे आणि इतर जे प्र काही प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांना अडीचशे रुपये शुल्क आहे, दोनशे पन्नास रुपये. ओके, तुम्ही जर पहिल्या म्हणजे सी बी टी वनला जर तिथं हजर राहिलात तर तुमचं तुम्ही जर जनरल कॅटेगरी किंवा ओ बी सी कॅटेगरीचे विद्यार्थी असाल आणि किंवा एस सी एस टी कोणत्याही कॅटेगरीचे विद्यार्थी असाल तर तुमचे टू फिफ्टी रुपीज हे रिफंड केले जातील. कधी जर तुम्ही पेपरला हजर झालात तर, तुम्ही पेपरला गेले नाही तर तुमचा कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्हाला परत मिळणार नाही. ओके, तुम्ही यू पी आय किंवा ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्ही ते पैसे भरू शकतात. नऊ मार्च दोन हजार चोवीसपासून अर्ज करू शकतात आणि आठ एप्रिल दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे. आता तुम्हाला एक लिंक मी तुम्हाला पाठवेल सगळ्या आर आर बीची, तुम्हाला कोणत्या आर आर बीमध्ये अर्ज करायचा आहे त्या आर आर बीमध्ये तुम्ही ती लिंक करायची आहे. तुम्ही सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर लॉग इन करायचं आहे. तुमचा ईमेल I D आणि फोन नंबर हा असा ठेवा की जो तुमचा कायमच उपयोगात असेल. यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, संपूर्ण माहिती भरायची आहे आणि कुठल्याही चुका न करता तुम्हाला तो अर्ज पूर्ण भरून तुम्हाला पेमेंट करायचा आहे. यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याची प्रिंट काढून घ्या आणि तुमच्याजवळ तो ठेवा, जेणेकरून भरतीच्या कुठल्याही टप्प्यामध्ये तुम्हाला तो उपयोगात येईल. आणि अशा पद्धतीने ही जी काही माहिती आहे ही तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अजून काही जर माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा किंवा तुम्ही ग्रुपवरसुद्धा जॉईन होऊ शकता, Telegram चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकता, तिथं तुम्हाला ती संपूर्ण माहिती मिळत राहील. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. कोणाला जर ई बुक्स लागत असतील तर माझ्या या क्रमांकावर नक्की संपर्क साधा. धन्यवाद.